श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणि नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांनी शौनकादिक मुनींना भगवंताच्या हयग्रीव अवताराची कथा सांगितली. ही कथा ऐकल्यावर ऋषींनी हात जोडले. हात जोडून ऋषी म्हणाले, सौम्य यच्च त्वया प्रोक्तं शौरेर्युद्धं महार्णवे मधुकैटभभयो सार्धं पंचवर्षसहस्रकम् कस्मात्तौ दानवौ जातौ तस्मिन्नेकार्णवे जले महावीर्यौर्दुराधर्षौर्देवैरपि सुदर्जयो. हे सुता, आपण म्हणाला ना, महासागरामध्ये भगवान विष्णूचे मधु आणि कैटभ यांच्याशी 5000 वर्षापर्यंत युद्ध झाले. त्या एकार्णवामध्ये दोन्ही दैत्यांचा जन्म कशा प्रकारे झाला, जेणेकरून ते उग्र स्वभावाचे आणि देवांनाही अजिंक्य होते, त्यांची उत्पत्ती आणि भगवान विष्णू परमात्म्याकडून त्यांचा नाश, या दोन्हीही कथा आम्हाला ऐकण्याची इच्छा आहे. आपण ते ऐकवा. तुमच्यासारखे ज्ञानी वक्ते, आमच्यासारखे उत्सुक श्रोते, असा हा संयोग प्रारब्धाच्या योगामुळेच जुळून आलेला आहे. श्रोतु कामा वयं सर्वे त्वं वक्ता च बहुश्रुतः. शिवलीलामृतामध्ये 11व्या अध्यायात याच आशयाच्या ओव्या श्रीधर स्वामींनी लिहिलेल्या आहे. श्रीधर स्वामी काय म्हणाले? गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरसफार, विशेष सुकृते लाहिजे. पूर्वपुण्याईनी ह्या गोष्टी घडतात. श्रोता सप्रेम चतुर सावधान, श्रोता सप्रेम चतुर सावधान, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ, अशा प्रकारचा लाभणं हे सगळं पूर्वसंचितानेच घडू शकतं. हा पूर्वसंचिताचा योग आहे. आपण आम्हाला उत्तम वक्ते लाभला आहात, म्हणून आम्हाला ही कथा तुमच्या मुखातून ऐकायची आहे.
पशुसुद्धा जगत असतात, श्रम करत असतात, ते विषयांचे अनेक प्रकारचे सुखही भोगतात, पण मूर्खाशी संबंध येणं हे विषापेक्षाही हानिकारक आहे. मूर्खेण सह संयोगो विषादपि सुदुर्जरः विज्ञेन सह संयोग सुधारस समस्मृतः. मूर्खाशी संबंध येणं हे विषापेक्षाही कठीण हानिकारक. पंडिताची भेट होणं हे अमृतापेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे. म्हणून मंडळी कायम लक्षात ठेवायचं, बरी खुशामत शहाण्याची ती मूर्खाशी ही मैत्री नको. जीवनामध्ये एखाद्या शहाण्या माणसाशी खुशामत करायची वेळ आली, दोन चार वेळा त्याची विनवणी करायची वेळ आली किंवा त्याच्या पुढे पुढे करायची वेळ आली तर करा, काही हरकत नाही. शहाण्याच्या पुढे पुढे केलेलं केव्हाही चांगलं. बरी खुशामत शहाण्याची ती मूर्खाशी ही मैत्री नको, मूर्खाशी ही मैत्री नको. संसारामध्ये ऐक मानवा, उगाच भटकत फिरू नको. अनंत फंदी नावाच्या कवींनी सुद्धा फटका नावाचं जे त्यांचं काव्य आहे त्याच्यामध्ये उत्तम प्रकारे हे सगळं वर्णन करून ठेवलंय. पशूंना सद्विवेक नसतो आणि मुक्तीचंही ज्ञान नसतं. त्याचप्रमाणे ज्यांना हरिचरित्र ऐकण्यामध्ये रस नसतो त्यांना पशुच म्हणावं लागल. हे उत्तम. हरणासारखे पशु श्रवणाचे लोभी असतात, तर कान नसलेले भुजंग सुद्धा गोड नादावर मोहित होतात. पाच इंद्रियात दर्शन श्रवण ही शुभ आहेत. श्रवणामुळे वस्तूचं ज्ञान, दर्शनामुळे चित्ताला आनंद मिळतो. विद्वानांच्या अभ्यासपूर्ण मताप्रमाणे श्रवण सुद्धा सात्विक, राजस आणि तामस अशा प्रकारचा आहे. महाराज, वेदशास्त्र वगैरे जे श्रवण ते सात्विक, साहित्याचं श्रवण ते तामस. पुन्हा विद्वान असं सांगतात, सात्विक श्रवणामध्ये सुद्धा तीन प्रकार आहेत, उत्तम, मध्यम आणि अधम. ज्या प्रकारच्या श्रवणाने मुक्तीचा लाभ होतो ते उत्तम, स्वर्गाची प्राप्ती होते ते मध्यम आणि विषय भोग मिळतात हे अधम. साहित्याचे सुद्धा असे तीन भेद आहेत, ते 9 रसात्मक आहेत. स्त्री संभोग सुद्धा तीन प्रकारचा आहे. आपल्या स्त्रीशी केलेला उत्तम, वेश्येशी केलेला मध्यम आणि परक्या स्त्रीशी केलेला संग हा अधम आहे. तसंच तामस पण हे सुद्धा तीन प्रकारचं आहे. हिंसक लोकांशी केलेला संग्राम उत्तम, वैर्याशी केलेलं युद्ध मध्यम. उदाहरणार्थ पांडवांचं वैर्यांशी झालेलं युद्ध आणि विनाकारण हातघाईवर येऊन केलेलं अधम.
तेव्हा हे बुद्धिमंता, या पुराणाचं श्रवण हे विशेष आहे. यांनी बुद्धी प्रगल्भ तर होईल, शिवाय पापहरण होत असल्यामुळे ते उत्तम असे सात्विक प्रकारचे आहे. तर आपल्या मुखातून जे काही आम्हाला श्रवण करायला मिळेल हे उत्तमच मिळेल. यांनी आमच्या जीवनामध्ये निश्चितच मुक्ती मार्ग सुलभ होईल. आपण कृपा करून हे ज्ञान आम्हाला सांगा, ज्या ज्ञानाने आम्हाला भगवत चिंतन घडेल. आपण कृपा करून आम्हाला हे ज्ञान सांगा, हे पुराण ऐकवा. याने बुद्धी प्रगल्भ होईल, पापहरण होईल, उत्तम प्रकारे सत्वगुण वाढेल. तुम्ही आम्हाला पूर्वी द्वैपायन व्यासांकडून जे ऐकलंय त्याच पुण्य परम पावन कथा सांगा, इतकी विनंती केली. तेव्हा सूत म्हणाले, हे भाग्यवान श्रोत्यांनो, खरोखरच श्रवणाची आवड असणं ही सुद्धा भाग्याची गोष्ट आहे. तुम्हाला इतकं ऐकावं वाटतंय. यूयं धन्या महाभागा धन्योहं पृथ्वीतले एषां श्रवणबुद्धिश्च ममापि कथने किल. तुम्हाला ऐकायची इच्छा होती, माझ्यासाठी पण चांगलं आहे. तुमच्यामुळे मला सुद्धा भगवत चिंतन करायला मिळतंय, भगवंताच्या लीला गायला मिळतायत. ऋषींनो, विष्णुकर्णमलोद्भूतौ दानवौ मधुकैटभौ महाबलौ च तौ दैत्यौ विवृद्धौ सागरे जले. हे भाग्यवान श्रोत्यांनो, खरंच तुमच्यामुळे हा अलौकिक ज्ञान मलाही सांगण्याचा योग येतोय आणि या ज्ञानाचा लाभ मलाही होतोय. जेव्हा त्रैलोक्य जलप्रलयात विरघळून गेलं तेव्हा देवाधिदेव जनार्दन शेषाच्या शय्येवर झोपून होते. त्यावेळेला विष्णूच्या कानातील मळातून दोन राक्षस उत्पन्न झाले. ते मधु आणि कैटभ या नावाने दोघेही त्या पाण्यातच वाढत चालले. ते पाण्यातच खेळ खेळत होते. एक वेळ त्यांच्या मनात असा विचार आला की कारणाशिवाय कार्य होत नसतं, ही सृष्टीची परंपरा आहे. आधार घेतल्याशिवाय काहीही स्थिर होत नाही. तर मग हे सर्वत्र अमर्याद पसरलेलं पाणी कशाच्या आधारावरती आहे? ते कोण बरं निर्माण करणार आहे? याची निर्मिती करणारा कोण आहे? आम्हाला कोणी निर्माण केलं? आमची माता पिता कोण? काहीच कळत नाहीये. याचा शोध घेतला पाहिजे. सूत म्हणतायत, अशा तऱ्हेने दोघांचा विचार सुरू असताना कैटभ म्हणाला, अरे मधु, आपण या पाण्यात स्थिर ज्या शक्तीमुळे आहोत तीच महाशक्ती याचं मूळ कारण असणार. हे अमर्याद पाणीसुद्धा तिच्याच आधारावरती आहे. तया ततमिदंतोयम तदाधारंच तिष्ठति सा एव परमादेवी कारणंच तथावयोः.
ती शक्ती आहे, त्या शक्तीच्या आधारावरती ह्या सगळ्या गोष्टी स्थिर आहेत. आम्ही दोघंही तिच्यापासूनच उत्पन्न झालेलो आहोत. अशा प्रकारे ज्ञान चित्तात झाल्यानंतर ते दोघंही असुर मोठ्या काळजीत पडले. त्यावेळी एकाएकी त्यांना अंतराळातून वाग्बीजरूपी अशी एक मोठी गर्जना ऐकू आली. त्यांनी तो शब्द लक्षात ठेवून त्याचं मनन सुरू केलं. मग काही काळानंतर त्यांना आकाशात लखलखणारी वीज दिसायला लागली. तो निश्चित मंत्रच असावा व तेजोरूपाने आपल्याला त्याचं दर्शन झालं असं ठरवून त्यांनी एकाग्रतेने त्याच आलेल्या आवाजाचा जप ध्यान करायला सुरुवात केली. 1000 वर्षपर्यंत अशा प्रकारे त्यांनी ती साधना केली. तेव्हा परमाशक्ती प्रसन्न झाली. परमाशक्ती प्रसन्न झाली, त्यांच्यावर अनुग्रह करावा या हेतूने ती आकाशवाणीद्वारे म्हणाली, हे दैत्यांनो, वांछितं मरणं दैत्यो भवेद्वान् मत्प्रसादतः अजेयौ देवदैत्यैश्च भ्रातरौ नात्र संशयः. हे दोन्हीही दैत्यांनो, मी तुम्ही केलेल्या तपश्चर्येमुळे प्रसन्न झाली आहे. तरी तुम्हाला जी इच्छा असेल, जे मनात येईल ते तुम्ही मागून घ्या. सूत म्हणतात, इति दत्तवरौ देव्या दानवौ मददर्पितौ. आम्हाला मृत्यू आमच्याच इच्छेप्रमाणे यावा असा वर त्या दोघांनी मागितला. आकाशवाणी म्हणाली, ठीक आहे, माझ्या कृपेने तसंच होईल. तुम्ही दोघही जण देव दैत्य यांना अजिंक्य व्हाल. सूत म्हणतायत, अशा प्रकारे त्या शक्तीचा दैत्यांचा संवाद झाला. हा वर मिळाल्यानंतर ते दोघंही अहंकाराने उन्मत्त झाले. जलचरांसह खेळू लागले. खेळता खेळता त्यांची दृष्टी कमळासनावर बसलेल्या ब्रह्मदेवावर पडली. त्या सरशी त्या दोघाही असुरांनी ब्रह्मदेवाला युद्धासाठी पाचारण केलं. दोघांनाही ब्रह्मदेवाशी युद्ध करण्याची इच्छा झाली. ब्रह्मदेवांना म्हणायला लागले, युद्ध करणार नसाल तर कमळ सोडून कुठेतरी निघून जा, कारण हे आसन तुमच्यासारख्या भित्र्याला योग्य नाही.
हे वीरांसाठी उत्तम आहे, तेव्हा ताबडतोब उठा. असं बोलणं ऐकून ब्रह्मदेव काळजीत पडले. विचार करू लागले, मी तर तपस्वी आहे, माझ्यासारख्यांनी यांच्याशी युद्ध करणं अजिबात योग्य नाही आहे, काय बरं करावं? यांच्या डोक्यात विचार सुरू झाले. शौनकादिक मुनींनो, ब्रह्मदेवाच्या डोक्यात सुरू झालेल्या विचारांना ब्रह्मदेवांनी कशा प्रकारे वाट काढली, कोणता मार्ग काढला? या मधुकैटभ दैत्यांनी ब्रह्मदेवांना त्रास दिला, ब्रह्मदेवांनी त्याला कशा प्रकारे प्रतिकार केला, काय काय घटना घडल्या, उद्याच्या भागात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ. श्रोते हो, उद्या आणखी एक महत्त्वाचा पर्वकाळ आहे. उद्या आहे माघ शुद्ध चतुर्थी, भगवान गणेशाच्या अवताराचा जन्मदिवस, गणेश जयंती. भगवंत गणेशाने सुद्धा अनेक वेळा अवतार घेतला. यापैकी एक अवतार घेतला माघ शुद्ध चतुर्थीच्या दिवशी. हा अवतार कोणत्या कारणाने झाला, भगवंतांनी कसा अवतार घेतला, याच्या संबंधी छोटीशी जन्मकथा उद्या आपण थेट प्रक्षेपणाद्वारे ऐकणार आहोत आपल्या याच Avirat Dasnavmi Mahotsav या यूट्यूब चॅनलवर ठीक दुपारी 11:45 वाजता 11:45 कथा सुरू होईल आणि बरोबर 12 वाजता गणेश जन्म होईल. आपल्या घरातल्या गणपतीला आपण फुलं वाहून ही कथा ऐकू शकता. गणेश जन्माला बाहेर कीर्तनासाठी गेलो तर फारच उत्तम, पण त्यांना शक्य नाही. जे घरात बसून भगवंताची सेवा करू शकतात त्यांच्यासाठी उद्या थेट प्रक्षेपणाद्वारे आपल्याला गणेश जन्म आख्यान ऐकायचं आहे ठीक दुपारी 11:45. जय जय रघुवीर समर्थ.